श्री प्रल्हाद रामानंदामृत ग्रंथ अध्याय सतरावा, भावदर्शन पाचवे. सद्गुरूंना तब्येतीला आराम पडावा म्हणून खामगावला आणलेलं असलं आणि प्रत्यक्ष खेरडे त्यांची काळजी घेत असले तरीसुद्धा सद्गुरूंच्या तब्येतीमध्ये काही फरक पडला नाही. आधीच्या तब्येतीत फरक पडला नाही हे तर खरेच, उलट तब्येतीत आणखी आणखी बिघाड निर्माण झाला. काय करावे हे काही सुचेना. वेगवेगळ्या ठिकाणाहून भक्त सद्गुरूंची तब्येत कशी आहे ते पाहण्यासाठी सुधाकरराव खेरड्यांच्याकडे येऊ लागले आणि महाराजांची ती केविलवाणी अवस्था पाहून त्यांना भडभडून यायला सुरुवात झाली. कोपऱ्यात जाऊन ते अश्रू ढाळू लागले. मग सगळ्या भक्तांनी विचार केला की आता खामगावला काही इलाज होऊ शकत नाहीत, आता आपण अकोल्याला नेऊन पाहूया, तिथे जर काही फरक पडला तर बरेच, आणि तिथेही जर काही गुण आला नाही तर मग आपण पुढे इंदोरला महाराजांना हलवूया, अशा प्रकारचा विचार केला. सगळ्यांची अवस्था अत्यंत केविलवाणी झाली. मनामध्ये तऱ्हेतऱ्हेचे विचार यायला सुरुवात झाली. तोंडाने कितीही जरी बोललं नाही, उच्चार केला नाही, बोलून दाखवलं नाही, तरी मन असं असतं की ते तऱ्हेतऱ्हेचे तर्कही करतं आणि कुतर्कही करतं. मनामध्ये याच्या त्याच्या विचार येतच होते की अहो, या ठिकाणाहून आपण सद्गुरूंना घेऊन जाणार, ते पुन्हा आम्हाला डोळ्यांनी दिसतील का हो? अशा प्रकारचा अत्यंत केविलवाणा असा विचार त्यांच्या मनात आल्याशिवाय राहत नसे. अकोल्याला नेलं, तिथे गुण आला नाही. पुढे इंदोरला नेलं, तिथेही तशीच अवस्था झाली आणि सगळ्यांच्या डोळ्यामध्ये भकासता पसरली. रात्र रात्र सगळे जागून काढायचे, घबराट व्हायची, पण काही गुण मात्र पडलेला नाही आहे. मग साऱ्यांनी पुढे अधीरतेने त्यांना नागपुराला नेले. नागपुरा नागपूरला नेत असताना सद्गुरूंनी इच्छा व्यक्त केली की अरे, आता तुम्ही धावपळ करू नका, मला तुम्ही साखरखेर्ड्याला न्या, मला माझ्या सद्गुरूंच्या पायापाशी न्या. परंतु भक्तांच्या मनामध्ये असं यायचं की नागपूरला गेल्यानंतर जर इलाज झाला, प्रकृती सुधारली तर महाराजांना खेरड्याला जायचंच आहे, आपल्या सद्गुरूंच्या चरणापाशी त्यांना जायचंच आहे, तेव्हा आपण आधी नागपूरला नेऊया असा विचार त्यांनी केला.
आणि सद्गुरूंनी त्याही गोष्टीला संमती दिली. मात्र सद्गुरूंच्या मनामध्ये हा विचार निश्चित झालेला होता की आता कुठल्याही उपायांनी काहीही फरक पडणार नाही, तरीसुद्धा भक्तांची इच्छा जी आहे ती पूर्ण करणं हे आपलं कर्तव्यच आहे, अशा भावनेने सद्गुरूंनी त्यांच्या ह्याही गोष्टींना संमती दिली. मग नागपूरला आणल्यानंतर महाराजांना तिथले जे डी एस पी होते जोशी म्हणून, त्यांच्याकडे ठेवलं. काही दिवस तिथे राहिले, पण प्रकृतीमध्ये फरक पडलाच नाही. मनातली चिंता वाढतच चालली. काय करावं हे कुणालाही कळेना. बेचैन झाले सगळे. मग त्या बेचैनीच्या अवस्थेतच महाराजांना त्यांनी मग खापरेंकडे आणलं. खापरेंकडे आणून इथे तरी महाराजांची तब्येत सुधारेल असं त्यांना वाटायला लागलं. दिवाळी तर अवघी दहा दिवसांवरती आलेली होती आणि रुग्णालयामध्ये डॉक्टर सुभेदार प्रयत्नांची शिकस्त करीत होते. खूप प्रयत्न करत होते. रात्र रात्र जागून बुद्धी चातुर्य लावून सर्व प्रकारांनी वेगवेगळ्या उपायांनी महाराजांच्या तब्येतीत फरक पडेल अशा पद्धतीचे उपाय ते योजत होते. पण सद्गुरूंना हे कळून चुकले होते की आता कुणीही सुभेदार आले तरी आपल्या तब्येतीत काही फरक पडणार नाही आहे, हे त्यांना माहीत होतं. त्यामुळे त्यांनी काय केलं, मनाने ते खेरड्याला जाऊनच बसले. आपल्या सद्गुरूंच्या पायापाशी त्यांनी आश्रय घेतला. थोरल्या महाराजांच्या जवळ जाऊन ते महाराजांच्या स्वरूपामध्ये लीन झाले. आणि मग मधून मधून मात्र ते या सगळ्या भक्तांना असं सुचवत होते, सांगू पाहत होते, किंबहुना त्यांना ते विनंती करत होते की अरे तुम्ही माझ्या शरीराकडे बघा, त्याची अंतिम अवस्था आलेली आहे, आता काही यामध्ये सुधारणा होण्याची शक्यता नाही आहे, उलट आता माझी प्रकृती अधिकच ढासळत जाणार आहे. पण ते त्यांनी कितीही सुचवलं तरी भक्तांच्या मनामध्ये एक प्रबळ आशा होती की आपण प्रयत्नांची शिकस्त करू, शेवटपर्यंत पाहूया, थोडा फरक पडू शकेल, आशा वाटायची मनामध्ये. आणि आपण प्रयत्नामध्ये कुठे कमी पडलो असं होऊ नये, चमत्कार घडेल, त्या चमत्काराची वाट सगळे पाहत होते आणि उपचारावर उपचार करण्याचा प्रयत्न करत होते, वेगवेगळे प्रयत्न करत होते. मात्र कितीही प्रयत्न केले तरी यश काही येत नव्हतं. शेवटी डॉक्टरांनी हात टेकले आणि त्यांनी कबूल केलं, सांगितलं साऱ्यांना की आता माझे उपाय संपलेले आहेत बरं का. सद्गुरूंच्या तब्येतीमध्ये सुधारणा होण्याऐवजी अधिकाधिक त्यामध्ये बिघाड निर्माण होतो आहे. अहो आता तर आतड्यांची समस्या निर्माण झालेली आहे आणि पचनाची तर अतिशय दुर्दशा झालेली आहे. सद्गुरूंना काहीही पचत नाही आहे, दूध नाही, पाणी देखील पचण्याची आता मारामार झालेली आहे. खूप देहाची हेळसांड त्यांनी करवून घेतलेली आहे. हे सगळं झालेलं आहे. आणि अशाही अवस्थेत आमचे सद्गुरू या भक्तांचं ऐकत होते. ते जे काही म्हणत होते ते हट्ट पुरवण्याचा जणू काही त्यांनी चंग बांधलेला होता. ते सोसत होते आणि मनोमनी असं म्हणत होते की यांच्या मनात जी भ्रांती निर्माण झालेली आहे की ह्यानी तरी बरं वाटेल, त्यांनी तरी बरं वाटेल, हे सगळं असं वा वाटत असल्यामुळे ते म्हणत होते की करा आता तुम्हाला जे काय करायचं आहे ते. हा देह मी तुमच्या ताब्यामध्ये दिलेला आहे. ही त्या बा गुरु शिष्यांमध्ये चाललेली जी ब भावनिक ओढाताण होती ती सद्गुरू रामानंदांना काही पाहवली नाही. ते म्हणाले, हे प्रल्हादा, अरे आता पुरे कर रे बाबा, तू आता खूप केलंस, रामनामाचा डंका पिटविलास, नामाचं महत्त्व वाढवलंस आणि ब्रह्म्यानी जो शब्द तुझ्याकडे टाकला होता तो शब्द खरा करण्यासाठी तू खूप खूप कष्ट घेतलेस बरं. हा इथे तू राहून नामयज्ञ केलास, आयुष्यभर केलास, एक क्षणसुद्धा तू वाया घालवलेला नाही आहेस. तेव्हा आता आपण असं करूया, आता ब्रह्मपुरीला जाऊ, ब्रह्मदेवाच्या चरणापाशी जाऊ आणि ब्रह्मदेवांना मी त्यांच्या कानावरती सगळं घालतो की प्रल्हादानी इथे या भूतलावरती किती बरं कष्ट घेतलेले आहेत, तुझा सगळा व्यवहार मी तिथे सांगतो. हे नामामृत सार जे आहे त्याचं दोहन करून तू इथल्या भक्तांना त्याचं पान करविलस हे मी त्यांच्या कानावर घालतोस. इथे तू भक्तिमंदिरं उभी केलीस आणि क्षणाक्षण क्षण हा भगवत भक्तीमध्ये कसा घालवावा याचे शिक्षण इथल्या अज्ञान अशा तुझ्या भक्तांना तू दिलेलं आहेस, हे मी ब्रह्मदेवाच्या कानावरती घालतो बरं का. तेव्हा तू चल.
त्या ब्रह्म्याला मी हे सारं काही सांगतो. तू इथे राहून जे भक्ती साहित्य जमा केलं, मंदिरं उभी केली, उपासना पद्धती घालून दिली, इथे आरत्या निर्माण केल्या, त्या गाऊन दाखवल्यास, सवाया म्हटल्यास, भक्तीने अगदी डोललास, ग्रंथ वाचलेस, ग्रंथ समजावून सांगितलेस, अशी वेगवेगळी भक्ती साहित्य तू वापरलेली आहेस. आणि निर्गुणातला असणारा तू हे ब्रह्म्या, तुला त्या साहित्यामधून सगुण रूप जणू काही त्यांनी साकार केलेलं आहे आणि प्रत्यक्ष दिनमणीची या सूर्यदेवाची समई उजळून त्या तुझ्या सगुण मूर्तीमुळे ठेवलेली आहे. आणि मग प्रत्यक्ष माझा हा प्रल्हाद तुझी पूजा करतो आहे. आणि मग हे जे भक्त या ठिकाणी हजारो हजार या ठिकाणी आता निर्माण झालेले आहेत, ते भक्त त्यांनी निर्माण केले आणि त्या भक्तांना सुमन म्हणून, फुलं म्हणून तुझ्या चरणावरती त्यांनी वाहिलेलं आहे. प्रत्यक्ष ऋषी मुनी या ठिकाणी आलेत आणि या मंदिरामध्ये, या अद्भुत अशा मंदिरामध्ये ते वाद्ये वाजवू लागले बरं का. आणि जी आरती तुझी केली ना ब्रह्म्या, त्या आरतीची ज्योत कोण होतं ठाऊक आहे का? प्रत्यक्ष चंद्र, प्रत्यक्ष चंद्र. आणि तुझ्या डोक्यावरती ज्या अक्षता आम्ही वाहिलेल्या आहेत त्या अक्षता म्हणजे ह्या चांदण्या, आकाशभर पसरलेल्या चांदण्या ह्याच अक्षता होत्या. अतिशय मंगलमय अशा अक्षता तुझ्या डोक्यावरती वाहिलेल्या आहेत. आणि स्वतः इंद्र येऊन शंख फुंकलेला आहे. जगामध्ये हा आवाज, हा ध्वनी त्याने पसरवलेला आहे आणि तुझ्या नामाची त्याने ग्वाही फिरवलेली आहे. आणि ज्या आरत्या म्हटल्या त्या कोणी, तर प्रत्यक्ष गंधर्वांनी ह्या आरत्या म्हटलेल्या आहेत. आणि त्या आरत्या म्हणत असताना ही जी पंच पंचमहाभूतं आहेत ती पण या ठिकाणी उपस्थित झाली आहेत आणि त्यांनी तुझ्या सवाया म्हटलेल्या आहेत. आणि हे असं सगळं विश्व हे तुझ्या नामामध्ये डोलू लागलेलं आहे. त्यांनी पावली खेळलेली आहे, ठुमकले आहेत, नाच केलेला आहे आणि असा या ठिकाणी आनंद सागर निर्माण झालेला आहे. तो या भक्त प्रल्हादामुळे झालेला आहे बरं का ब्रह्म्या. हे सार मी त्याच्या कानावर घालतो. तेव्हा प्रल्हादा, आता तुझी ही जी काही केविलवाणी अवस्था झालेली आहे शरीराची, ती आता थांबव. मला ठाऊक आहे तुझा आत्मा हा ब्रह्मदेवाजवळ पोचलेलाच आहे, तू त्याच्या चरणी गेलेलाच आहेस, परंतु तरीही या व्यवहारी जगामध्ये ह्या आत्म्याची जी हे जे शरीर त्यांनी धारण केलं होतं ते शरीर आता थकलेलं आहे, तेव्हा ते क्लांत झालेलं शरीर आता सोडावंस. या ठिकाणी भावदर्शन पाचवे आपण थांबवूया.